गॅदरिंगचे फोटो मागजो. हां, मग काही असो.
ही रॅली आहे.
हां
सगळ्यात पहिले महाराष्ट्र, महाराष्ट्राच्यात पहिले छत्रपती शिवाजी महाराज, पालखी, लेझिम, गुजरात, पतंग, मग मी पंजाब.
हां हां प हां हां असे सगळे याचे. चल उठ बरं, मला ते काढू दे, सगळं खराब झालं. हे कार्पेटही धुवून टाकायला लागते आज, पण आज वेळ नाही फ्रेंड्स, तर नंतर करणार. आणि सगळ्यात आधी हे सोफ्यावरचे कवर मी धुवून टाकते. आणि हे बघा, सकाळी सकाळी मंदिरामध्ये गाणे इतके सुंदर रामाचे आणि हनुमानाचे, नंतर मग महादेवाचे, खूप छान छान रोज गाणे असतात आणि भक्तिमय गाणे असतात, खूप छान वाटतं. चला आपण आपले कामं करून घेऊ. आणि सोफ्यावरचे कवर धुवायचे आहे, कार्पेट पण धुवायचं आहे. कार्पेट पण खूप खराब झालं, बघू शकता किती खराब झालं. तर याला तर मी उद्या धुवून टाकील, पण सगळ्यात आधी सोफ्यावरचे कवर काढते. हॅलो फ्रेंड्स, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर माझ्या चॅनलचं नाव आहे Marathi Indian Mom Swati. आणि बघा सकाळची सुरुवात, तर आत्ता वाजलेले आहे अकरा आणि स्वरा शाळेत गेला होता आणि शाळेत त्याचा छोटासा एक कार्यक्रम होता, तो करून तो घरी पण आलेला आहे. आणि मी आवरत आहे सोफा, कारण की खूप दिवस झाले सोफ्यावरचे कवर धुतले नव्हते, एखाद महिना होऊन गेला. तर आता हे सगळे कवर काढून घेते, स्वच्छ करते आणि नंतर मग दुसरे कवर मी आता टाकणार आहे. तर त्यावर आहे ना डीप क्लिनिंग करायची ही खूप आवश्यकता असते, कारण की रोज आपण त्यावर बसतो, उठतो आणि खाणंपिणं पण मुलांचं त्यावरच असतं, तर थोडंफार काही ना काही त्यामध्ये अडकलेलंच असतं, पडलेलंच असतं. तर आत्ता लागलेला आहे उन्हाळा, म्हणजे सुरुवात झाली उन्हाळ्याची, तर मुंग्यांचा खूप त्रास होतो, म्हणून हे आता रोज बिलकुल सोफा स्वच्छ ठेवावा लागतो, नाहीतर मग थोडंसं जरी त्यावर अन्न किंवा काहीतरी एखादा दाणा जरी पडलेला असला ना, तर त्याला खूप साऱ्या मुंग्या लागतात आणि मग ते चावायच्या, म्हणजे चावतातच. यांना तर हमखास बिलकुल सोफ्यावर मुंग्या चावतात, कारण की मुलं कसे काही ना काही बिलकुल खातात आणि त्यातला एखादा कण जरी, शेवाचा एखादा कण जरी पडला ना, तर त्याला खूप साऱ्या मुंग्या लागतात. आणि सोफ्याचे कलर असे आहेत की त्यावर मुंगी अजिबात दिसत नाही, बारीक मुंग्या असतात त्या अजिबात दिसत नाही. आणि मग त्यात चावल्याशिवाय म्हणजे त्यात चावतातच बिलकुल. तर यांना तर नेहमीचंच आहे, बिलकुल चावते. आणि चला तर मी आता करून घेते पूर्ण क्लिनिंग. जर मुंग्या असतीलच तर त्या सगळ्या निघून जातील. आणि नंतर मग मी मुंग्यांचं जे एक स्प्रे आहे तर तो मारून नंतर मग सोफ्यावरचं कवर टाकणार आहे. तर कार्पेट पण धुवायचं होतं पण खूप वेळ झाला आज आणि मला स्वयंपाक पण करायचा आहे, म्हणजे बाकी आहे अजून. तर म्हटलं फक्त आता थोडंसं आवरून घेते आणि सोफ्यावरचे कवर मशीनमध्ये टाकून देते. नंतर मग उद्याला किंवा परवाला मी हे कार्पेट जे आहे ते पण क्लीन करून घेईल. तर आता फक्त थोडंसं त्यावरचा कचरा काढून घेतला.
तर मी ते कवर सोफ्यावरचं धुवायला टाकलं, म्हणून मग मग आता हे दुसरं टाकणार आहे. तर खाली लाल रंग आहे म्हणून मग हे खाली टाकायचं, पण हे खाली नाही टाकत, <laughs> हे टाकते वरती विरुद्ध. आणि खालचं वरचं पांढरं आहे तर वरती लाल, आणि खालचं लाल रंग आहे तर खाली पांढरं, असं विरुद्ध करणार आहे. तर कारण की हे आहे ना, हे आहे पातळ तर ते खाली व्यवस्थित राहत नाही, आणि हे आहे जाड तर हे व्यवस्थित वरती राहत नाही, म्हणून मग हे असं विरुद्ध कॉम्बिनेशन करावं लागतं. चला हे टाकून घेते सगळ्यात आधी.
तर आता मी स्वयंपाकामध्ये मी काय करणार आहे तर बघा, हा आहे बटाटा आणि याला म्हणतात ठेचलेल्या बटाट्याची भाजी. जसं आपण पनीर भुर्जी, अंडा भुर्जी ज्या बनवतो ना त्याचप्रमाणे ही आहे बटाटा भुर्जी. तर बघा भुर्जीसारखं असं हे बटाटे ठेचून घ्यायचे असतात. तर मी दगडाने हे ठेचून घेत आहे सगळे बटाटे. त्यालाच म्हणजे ठेचलेली बटाट्याची भाजी म्हणतात आणि हे स्पेशली याचं नाव आहे आणि ही इतकी टेस्टी भाजी लागते. जी उकडून घेतलेल्या बटाट्याची भाजी असते ना त्यापेक्षाही ही भाजी इतकी टेस्टी लागते. तर लग्न झाल्यानंतर मी ही पहिल्यांदाच भाजी बघितली होती इकडे. मी लग्नाच्या आधी कधीच ही भाजी बघितली नव्हती. आणि या भाजीमध्ये असं आहे की जेवढे आपण बटाटे घेतले ना तर तेवढेच त्यामध्ये कांदे घालायचे असतात, पण तेवढे कांदे नव्हते म्हणून मी एकच मोठा कांदा चिरून घातलेला आहे. आणि हे बघा मी लावलेला आहे धूप अगरबत्ती. तर एवढा घरात धूर झाला होता आणि तेच मी सगळं शूट करत आहे. बघू शकता मंदिरामध्ये मी लावलं धूप अगरबत्ती, म्हणजे मोठ्या साईजची होती ती, तर ती लावलेली आहे आणि इतका सुंदर वास येत होता. आणि बघा सगळ्या घरात धूर झाला होता. आणि चला तर हा आहे एक मोठा कांदा आणि तो मी भाजून घेते. छान गुलाबी रंग आल्यानंतर मग यामध्ये मसाले वापरायचे आहे, जे की रोज आपण भाजीमध्ये घालतो तेच बिलकुल.
जे साधे मसाले असतात तेच घालायचे असतात. तर हळद, तिखट, मीठ जे काही आपण घालतो तेच. पण या भाजीमध्ये एक असं आहे की पाणी अजिबात घालायचं नसतं. म्हणजे बघा तेल भरपूर घातलेलं आहे या भाजीमध्ये, पाणीचा अंश पण यामध्ये टाकायचा नाही, फक्त तेलामध्ये आणि वाफेवरच ही भाजी होते. आणि बघू शकता आता मी यामध्ये मसाले घातले, नंतर ते सगळे बटाटे यामध्ये घातलेले आहे आणि आपली भाजी एका मिनिटात बिलकुल तयार होऊन जाते, कारण की त्याला एक वाफ आली की बटाटे अलगद शिजून जातात आणि नंतर मग ही भाजी तयार आहे. छान यावर कोथिंबीर टाकायची खूप सारी. माझ्या मिस्टरांनी ही भाजी सगळ्यात जास्त आवडते आणि मी ही खूपदा बनवते. तर आज पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत ही शेअर करत आहे.
हे मंगळवार आणि आज आहे एकादशी. तर पुढच्या महिन्यात पण एक उपवास येणार आहे जो की मोठा आहे, म्हणजे महाशिवरात्री पुढच्या महिन्यात येईल. पंधरा दिवसाच्या एकादशा म्हणजे पंधरा दिवसाच्या पंधरा दिवसा येतात ते एकादशी आहे. तर स्वयंपाकामध्ये मी आज बनवलं ठेचल्या आलूची भाजी आणि ती भाजी दगडाने ठेचूनच करावी लागते. तर पूर्ण रेसिपी मी दाखवली आणि खूप छान लागते. जर कोणी अंडा भुर्जी, पनीर भुर्जी, तसंच बटाटे भुर्जी म्हटलं तरी चालेल. तर ही भाजी तशी आहे, फक्त ती ठेचून करावी लागते म्हणून मग त्याला ठेचल्या आलूची भाजी पण म्हणतात आणि बटाटे भुर्जी पण म्हटली तरी चालेल. चला तर मी आता करते साबुदाण्याची उसळ म्हणजे खिचडी. आज म्हटलं एकादशी आहे तर चला मंदिरात जाऊन येतो महादेवाच्या. मी आत्ता झाली मंदिरातून. चला तर साबुदाण्याची खिचडी बनवून घेते. आणि आत्ता वाजले पावणे बारा आणि कपडे पण मशीनमध्ये टाकायचे राहून गेले तर ते टाकते सगळ्यात आधी.
आम्ही जेव्हा मंदिरात गेलो ना तर तिकडे खूप गर्दी होती, तर तिकडे पण वेळ झाला आणि स्वराजची सगळ्यात आधी सकाळी तयारी करून दिली तर त्याला पण खूप वेळ लागला. नंतर मग तिकडून आल्यानंतर सोफ्यावरचे सगळे म्हणजे ते का आवरलं तर ते कामं जरा जास्तीचे केले आणि स्वयंपाकाला पण खूप वेळ झाला. आज पूजा पण म्हणजे मोठी असते, जसं की अभिषेक वगैरे करून.
तर फ्रेंड्स रोज जे कपडे निघतात ना ते पण मी मशीनमध्ये टाकते रोजच्या रोज, कारण की धुवायला जागा नाही आहे बाथरूममध्ये, मग गोटा मांडून ते धुवावे लागतात. त्याच्यापेक्षा मी रोज मशीन डेली यूज करते आणि मशीनमध्येच रोजचे पण कपडे टाकते. निघतात पण तेवढेच, सगळ्यांचे कपडे निघतातच बिलकुल. तर रोजचे कपडे पण मी मशीनमध्येच टाकते. आणि हे बघा इकडे बनवली खिचडी साबुदाण्याची.
तर अशी माझी आजची एकादशीच्या दिवशीची सगळी धावपळ सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतची. आणि त्यामध्ये मंदिरात जाऊन आलो, नंतर मग घरी पण मी विठ्ठल रुक्माईची जी माझ्याकडे मोठी मूर्ती आहे तर त्याचा पण पुन्हा अभिषेक करून पूजा करते मी दर एकादशीला. तर त्यासाठीच मी स्पेशल ती मोठी मूर्ती घेतलेली आहे शेगाववरून. आणि चला तर आता मी नैवेद्य दाखवते आणि नंतर आजचा ब्लॉग पण इथेच संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.